Good morning student. तर काल आपण डेमोग्राफी म्हणजेच लोकसंख्याशास्त्र या लोकसंख्याशास्त्रातील लोकसंख्याशास्त्राचा अर्थ किंवा या लोकसंख्याशास्त्राचा जो विकास आहे याच्यामध्ये कोणत्या घटकांचा, कोणत्या बाबींचा अभ्यास केला जातो या सर्वांची माहिती आपण काल बघितलेली आहे. तर आज आपण लोकसंख्याशास्त्राच्या ज्या काही व्याख्या तज्ज्ञांनी मांडलेल्या आहेत त्या व्याख्यांचा आपण आज येथे विचार करू. तर लोकसंख्याशास्त्र याचा अर्थ जर पाहायला गेलं तर आपण लोकसंख्याशास्त्रामध्ये लोकसंख्या, तिची विभागणी, लोकसंख्येच्या विभागणीवर परिणाम करणारे घटक किंवा लोकसंख्येची वाढ, मग लोकसंख्येचे स्थलांतर, लोकसंख्येची संरचना या इत्यादी विषयांचा अभ्यास लोकसंख्याशास्त्रामध्ये केला जातो. मग त्या अनुषंगाने म्हणजे या अभ्यासाच्या अनुषंगाने काही शास्त्रज्ञांनी लोकसंख्याशास्त्राची व्याख्या केलेल्या आहेत, त्या व्याख्या आपण पाहू. तर त्यामध्ये पहिला आहे वॉरेन थॉम्सन. वॉरेन थॉम्सन हे फार मोठे शास्त्रज्ञ होते. त्यांनी लोकसंख्याशास्त्राची जी व्याख्या केलेली आहे तर त्यांच्या मतानुसार लोकसंख्येत होणारे बदल, जगाच्या निरनिराळ्या भागातील मानवी वस्त्या आणि लोकसंख्येची विभागणी व त्यांची वैशिष्ट्ये यांचे अध्ययन म्हणजे लोकसंख्याशास्त्र होय, असं वॉरेन थॉम्सन यांनी लोकसंख्याशास्त्राची व्याख्या केलेली आपल्याला पाहायला मिळते. काय म्हणतो तर लोकसंख्येमध्ये होणारे बदल म्हणजे एखाद्या प्रदेशाची जी लोकसंख्या आहे ती पूर्वी कमी होती, मग कालांतराने त्या लोकसंख्येमध्ये वाढ झाली, तर या बदलाचा अभ्यास लोकसंख्याशास्त्रामध्ये केला जातो असं वॉरेन थॉम्सन असं म्हणतो. मग त्याचप्रमाणे लोकसंख्येची विभागणी व त्यांची वैशिष्ट्ये याचे अध्ययनसुद्धा लोकसंख्याशास्त्रात केला जातो. मग वरील व्याख्येनुसार लोकसंख्येतील बदल कोणत्या प्रकारे होतात, बरोबर आहे? म्हणजे लोकसंख्याशास्त्रामध्ये लोकसंख्येतील बदल याचा अभ्यास केला जातो, पण लोकसंख्येतील जे बदल आहेत ते बदल कोणत्या प्रकारे होतात, त्या बदलांचे सामाजिक परिस्थितीवर काय परिणाम होतात, जगात लोकसंख्या कशी वितरित झालेली आहे आणि लोकसंख्या कमी अधिक प्रमाणात असण्याची कारणे काय, याची वैशिष्ट्ये इत्यादीचे अध्ययन <coughs> लोकसंख्याशास्त्रात होत असते. असं कोणी व्याख्या केलेली आहे? तर वॉरेन थॉम्सन या शास्त्रज्ञांनी लोकसंख्येची व्याख्या केलेली आपल्याला पाहायला मिळते. मग त्यानंतर आहे डोनाल्ड बोग. डोनाल्ड बोग या अभ्यासकाने लोकसंख्या भूगोलाची व्याख्या पुढीलप्रमाणे केलेली आपल्याला पाहायला मिळते. बोगच्या मते एकूण लोकसंख्या म्हणजे एखाद्या प्रदेशातील एकूण लोकसंख्या, लोकसंख्येची रचना, लोकसंख्येची रचनेमध्ये काय आहे तर स्त्री पुरुष म्हणजे मेल फिमेल, त्यानंतर धर्म, वय, व्यवसाय आणि विवाह आणि साक्षरता इत्यादीचा लोकसंख्येच्या रचनेमध्ये समावेश होतो आणि याचा अभ्यास लोकसंख्याशास्त्रात केला जातो. त्यानंतर लोकसंख्येची विभागणी, लोकसंख्येमध्ये होणारे बदल, मग जन्म, मृत्यू, विवाह, स्थलांतरण या बाबी लोकसंख्येमध्ये जे बदल होतात त्यामध्ये याचा समावेश केलेला पाहायला मिळतो. मग म्हणजे या सर्व जसे लोकसंख्येची रचना, लोकसंख्येची विभागणी, लोकसंख्येमध्ये होणारे बदल आणि तिची वैशिष्ट्ये इत्यादींचा मुद्देसूद अभ्यास म्हणजे लोकसंख्याशास्त्र होय असं डोनाल्ड बोग या शास्त्रज्ञांनी <coughs> म्हटलेलं आहे. मग बोगच्या मते या विषयात लोकसंख्या, लोकसंख्येची रचना, लोकसंख्येचे वितरण, भौगोलिक घटकांचा लोकसंख्येवर होणारा परिणाम आणि लोकसंख्येची वैशिष्ट्ये यांचे मुद्देसूद विवेचन लोकसंख्याशास्त्रात होत असते असं डोनाल्ड बोग या शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर तिसरे जे शास्त्रज्ञ आहेत ते आहेत क्लार्क. तर क्लार्क या शास्त्रज्ञाचं काय मत आहे तर लोकसंख्या भूगोल म्हणजे प्राकृतिक, सांस्कृतिक व आर्थिक घटकांच्या अनुषंगाने लोकसंख्येच्या क्षेत्रीय भिन्नतेचा अभ्यास लोकसंख्याशास्त्रात केला जातो असं क्लार्कचं मत आहे. लोकसंख्याशास्त्र म्हणजे प्राकृतिक म्हणजे जे नैसर्गिक घटक आहेत, हवामान असेल, पर्वतीय प्रदेश असेल, त्याचा लोकसंख्येवर कशा प्रकारे परिणाम झालेला आहे त्या परिणामाचे विवेचन या लोकसंख्याशास्त्रामध्ये केले जाते. मग प्राकृतिक झाले, सांस्कृतिक घटक, संस्कृतीनुसार लोकांच्या राहणीमान कसं बदल होत असतो किंवा संस्कृतीचा त्या प्रदेशातील लोकसंख्येवर कशा प्रकारे परिणाम होत असतो इत्यादींचा अभ्याससुद्धा या लोकसंख्याशास्त्रात केला जातो असं क्लार्कचं मत आहे. मग क्लार्कने आपल्या व्याख्येमध्ये क्षेत्रीय भिन्नतेवर भर दिलेला आहे. क्लार्क या शास्त्रज्ञाने लोकसंख्येवर साधारणतः नैसर्गिक, सांस्कृतिक आणि राजकीय घटकांचा कशा प्रकारे प्रभाव होतो त्या प्रभावाची विवेचना लोकसंख्याशास्त्रात केली जाते असं क्लार्कचं मत आहे. तर क्लार्कचा मेन मुद्दा काय होता, तर क्लार्कने आपल्या व्याख्येमध्ये क्षेत्रीय भिन्नतेवर भर दिलेला आपल्याला पाहायला मिळते. मग त्याच्या मते लोकसंख्या भूगोल हे लोकसंख्या, लोकसंख्येचे वितरण, तिची वाढ, संरचना व स्थलांतरण यांच्या भिन्नतेचा अभ्यास होय असं क्लार्क म्हणतो. बरोबर आहे. मग हे झाले मुख्य व्याख्या, म्हणजे वॉरेन थॉम्सन, डोनाल्ड बोग आणि क्लार्क ह्या तीन शास्त्रज्ञांनी लोकसंख्याशास्त्राच्या ज्या व्याख्या केलेल्या आहेत त्या व्याख्येमध्ये एकंदरीत पाहिलं तर लोकांवर भौगोलिक, राजकीय, सांस्कृतिक घटकांचा परिणाम असो किंवा अन्य घटकांचा परिणाम असो, ह्या सर्वांचा लोकसंख्येवर कशा प्रकारे परिणाम होतो या व्याख्येमध्ये सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळते. मग या व्यतिरिक्त आणखी काही शास्त्रज्ञांनी व्याख्या केलेल्या आपल्याला पाहायला मिळतं. त्यामध्ये GT Trewartha यांनी अशी व्याख्या केलेली आहे की पृथ्वीवरील लोकसंख्येच्या प्रादेशिक भिन्नतेचा अभ्यास म्हणजे लोकसंख्या भूगोल होय किंवा लोकसंख्याशास्त्र होय. अगदी सोप्या आणि सरळ भाषेमध्ये GT Trewartha यांनी लोकसंख्येची व्याख्या केलेली आहे. ते म्हणतो की पृथ्वीवरील लोकसंख्येच्या प्रादेशिक भिन्नतेचा म्हणजे प्रदेशानुसार लोकसंख्येमध्ये कोणत्या प्रकारची भिन्नता पाहायला मिळते त्या भिन्नतेचा अभ्यास म्हणजेच लोकसंख्याशास्त्र होय असं त्रिवार्था यांनी म्हटलेलं आहे. मग मेझेलिन या शास्त्रज्ञांनी काय व्याख्या केलेली आहे तर लोकसंख्येचे वितरण व त्याच्या विविध गटाशी असलेल्या उत्पादक संबंधाचा अभ्यास म्हणजे लोकसंख्या भूगोल होय असं मेझेलिन या शास्त्रज्ञांनी म्हटलेलं आहे. मग त्यानंतर आहे फ्रँक लॅरिमर. फ्रँक लॅरिमर या शास्त्रज्ञांनी लोकसंख्येचा संख्यात्मक आणि गुणात्मक पैलूतून विस्ताराने अभ्यास म्हणजे लोकसंख्याशास्त्र होय या प्रकारची व्याख्या त्यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. थोडक्यात या सर्व व्याख्या जर बघितला तर आपल्याला असं लक्षात येईल की लोकसंख्या तिच्या विभागणीवर परिणाम करणारे जे घटक आहे ते तिची वाढ, स्थलांतर, संरचना इत्यादीचा भौगोलिक दृष्टिकोनातून अभ्यास करणारे शास्त्र म्हणजेच लोकसंख्याशास्त्र होय. हे एकंदरीत यातून निष्कर्ष आपल्याला काढता येईल, बरोबर आहे. तर लोकसंख्या तिच्या विभागणीवर परिणाम करणारे, लोकसंख्येची जी विभागणी आहे, काही प्रदेशामध्ये विरळ लोकसंख्या आहे, काही प्रदेशामध्ये दाट लोकसंख्या आहे. मग याच्यावर परिणाम करणारे जे घटक आहेत त्या घटकांचा किंवा लोकसंख्येची वाढ, लोकसंख्येचे स्थलांतर आणि संरचना इत्यादीचा भौगोलिक दृष्टिकोनातून अभ्यास करणारे शास्त्र, भौगोलिक दृष्टिकोनातून म्हणजे भौगोलिक घटकांचा लोकसंख्येवर किंवा लोकांवर कशा प्रकारे परिणाम होतो करणारे शास्त्र म्हणजेच लोकसंख्या भूगोल होय, असं एकंदरीत या सर्व व्याख्यांवरून निष्कर्ष काढण्यात येतो. आज आपण इथे थांबू. याच्यानंतरच्या तासाला आपण लोकसंख्येचे जे स्वरूप आहे ते पाहू. ठीक आहे, thank you.